हॅलो मित्रांनो, आजची प्रॉपर्टी आहे मालवण कसाल मुख्य रस्त्याला लागून town planning sanction NA plot. मित्रांनो, सुकळवाड येथे NA plot आहेत. निसर्गाच्या सान्निध्यामध्ये असलेला हा प्रोजेक्ट, टोटल हा 28 प्लॉट असलेला हा प्रोजेक्ट आहे. टोटल 28 प्लॉट आहे. यामध्ये 3 गुंठ्यापासून 5 गुंठ्यापर्यंत NA plot आपल्याला मिळून जातात. तसंच ही मार्केट आहे, हे मार्केट आपल्या प्लॉटपासून 1.5 किलोमीटर अंतरावर मिळून जाते. या प्रोजेक्टमध्ये आपणास प्लॉटची साईज 3 गुंठे, 3.25 गुंठे, 4 गुंठे, 4.25 गुंठे आणि 4.5 गुंठ्याचा देखील प्लॉट उपलब्ध आहे. तसंच 5 गुंठे, 9 गुंठे देखील प्लॉट इथे उपलब्ध असणार आहे. तसंच या प्रॉपर्टीचा सातबारा हा स्वतंत्र असणार आहे. तसंच नकाशा देखील स्वतंत्र असणार आहे. हा प्लॉट हा पूर्णपणे मातीचा आहे. तसंच इथे काही बंगलो पण बांधण्यात आलेले आहेत. तसंच राहती घरं देखील इथे जवळपास आहेत. ही प्रॉपर्टी घेण्यासाठी तुम्हाला कोणत्याही शेतकरी दाखल्याची गरज नाही. तसंच तुम्हाला ही प्रॉपर्टी घ्यायची असेल तर आधार कार्ड, पॅन कार्ड सोबत घेऊन या आणि प्रॉपर्टी खरेदी करा. हा प्लॉट हा NA असल्याने तुम्हाला बँक लोनची देखील सुविधा आहे. बँक लोन या प्रॉपर्टीवर होऊ शकते. तसंच इथे तुम्हाला इलेक्ट्रिसिटीची देखील सोय आहे. पाण्याची 24 तास सोय आहे मित्रांनो, पाणी 24 तास उपलब्ध आहे. तसंच मोठा रस्ता असल्याकारणाने 2 गाड्या पास होण्या एवढा रोड आहे. ही प्रॉपर्टी सेकंड होम म्हणून पण चालू शकते. इथे तुम्ही एक बंगला बांधून राहू शकता. घर बांधण्यासाठी उपयुक्त अशी प्रॉपर्टी आहे. इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने बघत असाल तरी पण हा बेस्ट प्लॉट होऊ शकतो. मुंबईच्या ठिकाणी वर्दळीत थकलेल्या जीवनात राहण्यापेक्षा एक सुंदर असं कोकणातलं घर बघत असाल किंवा घर बांधायचं असेल तर ही प्रॉपर्टी उपयुक्त होऊ शकते. आजच्या प्रॉपर्टीचं खास वैशिष्ट्यमध्ये इथून सर्व काही जवळ म्हणजे वॉकेबल डिस्टन्स अंतरावर देखील आहे. तसंच तुम्हाला सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन फक्त 4 किलोमीटर अंतरावर मिळून जातं. तसंच तुम्हाला MITM college हे 4 किलोमीटर आहे. नर्सिंग कॉलेज देखील 4 किलोमीटर अंतरावर आहे. 6 किलोमीटर अंतरावर तुम्हाला मुंबई गोवा हायवे मिळून जातो. जर तुम्हाला इथे प्रॉपर्टी विकायची असेल, तुमची जाहिरात इथे टाकायची असेल तरी देखील आम्हाला कॉल करू शकता. दिलेल्या स्क्रीनवर जो नंबर आहे तोच आमचा व्हॉट्सअपचा नंबर आहे, त्यावर तुम्ही टेक्स्ट मेसेज देखील करू शकता. या प्रॉपर्टीचा ऑनरने रेट सांगितला आहे, म्हणजेच मूळ किंमत या प्रॉपर्टीची आहे फक्त 4 लाख रुपये प्रति गुंठा. मित्रांनो, 4 लाख प्रति गुंठा हा रेट आहे. 3 गुंठ्यापासून 5 गुंठ्यापर्यंत आपल्याला प्लॉट मिळून जातं. हे समोर दिसतंय तुम्हाला दगडी कंपाऊंड मिळून जातं, लाईट आलेली आहे, पाण्याची देखील सोय आहे. या आजची प्रॉपर्टी मुख्य रस्त्याला असल्यामुळे तुम्हाला इथे बस सुविधा किंवा रिक्षा आपल्या समोरच उपलब्ध होऊन जाईल. ही प्रॉपर्टी ही मातीची असल्याने मातीचा भाग आहे हा पूर्णपणे, त्यामुळे इथे तुम्ही झाडं देखील लावू शकता. 24 तास पाण्याची देखील सोय आहे मित्रांनो. तसंच तुम्हाला जर घर बांधायचं असेल तर एकदम उपयुक्त अशी प्रॉपर्टी होऊ शकते. तसं इथे बांधकाम देखील परमिशन मिळून जाईल.
या प्रॉपर्टीमध्ये जर बंगला बांधून हवा असेल तर त्याची कॉस्ट ही वेगळी असणार आहे. जर तुम्ही बंगला बांधत असाल आणि ओपन प्लॉट घेत असाल तरी पण आपल्याला प्लॉट मिळून जाईल. या प्रॉपर्टीपासून आपल्याला 3 रेल्वे स्टेशने आहेत. सर्वात जवळचं रेल्वे स्टेशन हे सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन आहे. तसंच कुडाळ आणि कणकवली 22 ते 25 किलोमीटर अंतरावर मिळून जातं. जर तुम्ही फेसबुकला असाल तर फेसबुकला आपला ग्रुप आहे REAL ESTATE KOKAN MALVAN नावाचा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली गेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि आपली प्रॉपर्टी बाय अँड सेल करू शकता. मित्रांनो, आमच्या कुठच्याही प्रॉपर्टीवर आमचे 2% कमिशन आकारले जाते. आम्ही डायरेक्ट ऑनरचा नंबर दिला जातो, ओनरशी संपर्क साधूनही तुम्ही तुमची प्रॉपर्टी बुक करू शकता. मित्रांनो, आजचा हा प्रोजेक्ट हा सुंदर असा प्रोजेक्ट आहे. लवकरात लवकर बुक करा मित्रांनो. दिलेल्या स्क्रीनवर जो नंबर आहे त्यावर तुम्ही कॉल करून ही प्रॉपर्टी बुक करू शकता. तसंच ही विहीर आहे, पाण्याची विहीर आहे. प्लीज मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching my channel. धन्यवाद मित्रांनो.